श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी काही माहिती असणार आहे ती खास करून एकादशी निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे एकादशी. तर चैत्र मासातील कृष्ण पक्ष एकादशी जी आहे ती वरुथिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. एकादशी प्रत्येक महिन्याला दोनदा येत असते, त्यामुळे प्रत्येक एकादशीचं विशेष असं महत्त्व असतंच. पण ही जी एकादशी आहे ती गुरुवारी आली आहे, म्हणूनच आपलं ह्या एकादशीचं महत्त्व वाढलेलं आहे. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि स्वामी महाराज भगवान विष्णूंचेच अवतार आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. त्याच पद्धतीने भगवान विष्णूने विविध प्रकारची रूपं धारण केली होती. त्यातलाच एक अवतार जो आहे तो वराह अवतार आहे आणि ह्या वरुथिनी एकादशीला वराह अवताराचं देखील पूजन केलं जातं. त्यासोबतच वरुथिनी एकादशीला दशावताराची कथा ही आवर्जून ऐकावी किंवा वाचावी. जर तुम्हाला वेळ भेटत असेल तर दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही मोबाईलवर देखील दशावताराची कथा ऐकू शकतात, वाचू शकतात. तर असो, त्यासोबतच आपल्याला भगवान विष्णूंची सेवा उपासना करायचीच आहे. त्या बाबतीत कुठले नियम पाळायचे, कुठल्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. तर आता आजचा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्या व्हिडिओमध्ये आपण अशी काही कामं जाणून घेणार आहोत जी केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहणार आहे. त्यासोबतच आपल्या सांसारिक अडचणी सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. कारण आपण हे जेव्हा आयुष्य जगत असतो तेव्हा अनेक अडचणींना, अनेक अडथळ्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर मग हे अडथळे दूर व्हावे याकरिता आपल्याला भगवान विष्णूंना शरण जायचं आहे, माता लक्ष्मीला शरण जायचं आहे. त्यामुळे आर्थिक समस्या असतील किंवा अन्य कुठल्याही समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी एकादशी ही तिथी खूप उत्तम मानली जाते. ह्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर निश्चितपणे त्याचा सकारात्मक असा अनुभव दिसून येतो. तर उद्या आपल्याला कुठली कामं करायची आहे हे जाणून घेऊया. तर उद्या एकादशी आहे, त्यातली त्यात उद्या गुरुवार देखील आहे, त्यामुळे आपल्याला लवकरच उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर शक्य झालं नाही तरीही सूर्योदयापूर्वी आपल्याला उठायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. गंगाजल असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकतात. अशा प्रकारे सकाळची सुरुवात आपल्याला हळदीच्या पाण्याने करायची आहे. हळदीचं पाणी जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्यावरचं जे काही वाईट संकट आहे किंवा जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच हळदीचा संबंध हा गुरुग्रहाशी आहे. गुरुग्रह मजबूत होण्यासाठी हळदीचा खूप मोठा वाटा आहे, त्यामुळे आपल्याला हळदीच्या पाण्याने आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. आता हळदीचं पाणी शिंपडा किंवा गोमूत्रामध्ये थोडी हळद मिक्स करून तुम्ही शिंपडला तरीही चालणार आहे. जसं तुम्हाला सोयीचं वाटणार आहे तसं तुम्ही करू शकतात. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो देखील पुसून घ्यायचा आहे. त्यावर शुभ लाभ लिहायचं आणि जो उंबरठा आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं तशा पद्धतीने आंब्याचं तोरण बनवायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या ठिकाणी तुम्हाला जिथे जागा मिळेल तिथे एक चौमुखी दिवा देखील लावायचा आहे. दिवा कसा बनवायचा हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा, उद्या आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही हमखास असते म्हणजे असतेच, त्यामुळे बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकतात. या व्यतिरिक्त तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल, विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यावर देखील तुम्ही अभिषेक करू शकतात. आता अभिषेक करताना तुम्ही पंचामृताचा वापर करा किंवा केशरयुक्त जे दूध आहे त्यांना त्याचा देखील वापर तुम्ही करू शकता. त्याच्या साहाय्याने तुम्ही जर अभिषेक केला तर निश्चितपणे त्याने सांसारिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. अभिषेक करत असताना तुम्हाला शंख घ्यायचा आहे. आता आपण एरवी जसं पळी पळीने पाणी टाकतो तशा पद्धतीने न टाकता शंखामध्ये हे पाणी, पंचामृत किंवा दूध आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि हळूवारपणे त्या मूर्तीवर सोडायचं आहे. ते करत असताना आपल्याला पवमान सुक्तम म्हणायचं आहे, पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. बघा, ह्या गोष्टी करत असताना आपण जर शुद्ध भाव ठेवून केला तर निश्चितच आपली जी काही सेवा आहे ती देवापर्यंत लवकर पोहोचत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला शंखाचा वापर करून अभिषेक करायचा आहे. आता अभिषेकचं जे काही तीर्थ असणार आहे ते घरातील प्रत्येक सदस्याने थोडं थोडं घ्यायचं आहे. त्याने आपल्या शारीरिक व्याधी दूर होण्यासाठी मदत मिळते, मानसिक स्वास्थ्य देखील आपलं सुधारण्यास मदत होत असते. विद्यार्थी असतील तर त्यांची शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे हे जे तीर्थ आहे ते प्रत्येकाला प्यायला द्यायचं आणि थोडंसं फुलाच्या साहाय्याने घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. जास्तीचं उरलं असेल तर ते तुम्ही प्रसाद म्हणून पुन्हा एकदा पिऊ शकतात किंवा ते तुम्ही झाडांना थोडं थोडं टाकलं तरीही चालणार आहे. आता उद्याच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळा रंग असेल तर आवर्जून करा, नसेल तर पिवळा रंगाचा रुमाल का होईना आपल्याला जवळ बाळगायचा आहे. त्यासोबतच आपल्या कपाळी हळदीचा टिपका लावायचा आहे. हा देखील अतिशय प्रभावी असा उपाय आहे. आपलं आज्ञाचक्र दोन भुवयांच्या मध्ये जी जागा असते तिथे आपलं आज्ञाचक्र असतं, ते जेव्हा ॲक्टिव्ह असतं तेव्हा आपल्या इच्छा मनोकामना पटकन देवापर्यंत पोहोचतात आणि ते ॲक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी एक हळदीचा टिपका लावायचा आहे. म्हणून हा छोटासा उपाय जर तुम्ही केला तर निश्चितच तुमची सकारात्मकता देखील वाढणार आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होणार आहे. त्यानंतर बघा, आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी तुम्हाला भगवान विष्णूंच्या म्हणजेच बाळकृष्णाच्या पूजेमध्ये एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. जी काही तुम्ही पूजाविधी करणार आहात, जसं की अभिषेक घालणं, त्यानंतर तुम्ही जर विष्णू सहस्रनाम म्हणणार असाल तर ते म्हणणं, जी काही तुम्ही सेवा करणार असाल ती सेवा करताना भगवान विष्णूंच्या समोर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर, स्वामींच्या मूर्तीसमोर तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यासोबत एक सुपारी ठेवायची आहे आणि हे संपूर्ण पूजा होईपर्यंत, सगळी सेवा होईपर्यंत तसंच ठेवायचं. संध्याकाळपर्यंत ठेवलं तरीही चालेल. संध्याकाळी मात्र आपल्याला हे उचलून घ्यायचं. एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्या किंवा लाल रंगाचा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये हे गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्हाला महत्त्वाच्या कामाला जर बाहेर पडायचं असेल तर ही जी सुपारी आपण ठेवलेली आहे ती सुपारी सोबत घेऊन जायची आहे. बघा, अशा अशा पद्धतीने जर आपण उपाय केला तर आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी मदत मिळते. घरी आल्यानंतर पुन्हा ते तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीचा साधा सोपा उपाय तुम्ही आर्थिक समस्या सोडवण्यासाठी करू शकतात. त्यानंतर आर्थिक समस्या सोडवण्यासाठी उद्या आपल्याला भगवान विष्णूंना, बाळकृष्णाला केसरयुक्त दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. हा देखील अतिशय सोपा उपाय आहे. त्यानंतर वैवाहिक समस्या सुटण्यासाठी एकादशीच्या दिवशी दोघं पती पत्नीने मिळून भगवान विष्णूंची किंवा विठ्ठल रुक्मिणीची पूजा करायची आहे. तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही फूल फळं घेऊन जाऊ शकता, तिथे नमस्कार करू शकतात, आपली जी काही अडचण आहे ती त्या ठिकाणी सांगू शकतात, संसार सुखाचा होण्यासाठी प्रार्थना करू शकतात. त्यानंतर विवाह जमण्यासाठी देखील उद्याच्या दिवशी आपण एक छोटासा उपाय करू शकतो. तुळशी मातेला शृंगाराचं साहित्य अर्पण करू शकतो. बघा, विवाह जमण्यासाठी जर एखाद्या मुलीने तुळशी मातेला बांगड्या अर्पण केल्या किंवा शृंगाराची एखादी वस्तू अर्पण केली, चुनरी अर्पण केली, फक्त चुनरी अर्पण करताना तुळशीला स्पर्श करू नका, बाजूला ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी पुन्हा ती तुळशी मातेवर टाका आणि नंतर ती काढून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही जर उपाय केला तर निश्चितच विवाह जमण्यासाठी मदत मिळेल. आता मुलं असतील आणि त्यांचा विवाह जमत नसेल तर त्यांनी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला हळद मिश्रित जल अर्पण करायचं आहे. तिथे अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील करायचा आहे आणि विवाह जमण्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. त्याने देखील तुम्हाला सकारात्मक असा अनुभव दिसून येईल. या व्यतिरिक्त एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची देखील पूजा केली जाते. पती पत्नी दोघांनी मिळून जर केळीच्या झाडाची पूजा केली, त्या ठिकाणी हळद अर्पण केली, दूध मिश्रित जल अर्पण केलं, गुळ मिश्रित जल अर्पण केलं तर त्याने देखील सांसारिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते, संसार सुखाचा होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर प्रखर पितृदोष असला तर आपल्याला प्रत्येक कामात अडथळे निर्माण होतात. पैसा आला तर तो टिकत नाही किंवा मग पैसा येतच नाही, अशी जर समस्या असेल तर तुम्हाला पितृदोष असू शकतो. हा पितृदोष दूर करण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. त्यासोबतच आपल्या घराच्या आजूबाजूला म्हणजे ज्या भिंती असतात त्या ठिकाणी गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकून ठेवायची आहे मुंग्यांसाठी, याने देखील पितृदोषापासून मुक्तता मिळते. या व्यतिरिक्त गाईला देखील आपण चपाती खाऊ घातली किंवा चणा डाळ किंवा हिरवा चारा खाऊ घातला तर त्याने देखील आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त तुम्ही पक्ष्यांसाठी, कावळ्यासाठी देखील एखादा घास काढून ठेवू शकतात. जे काही अन्न तुम्हाला ठेवणं शक्य होणार आहे ते तुम्ही त्यांच्यासाठी ठेवू शकतात. याने देखील पितरांना मोक्षप्राप्ती होण्यासाठी मदत मिळत असते. तसंच देवघरामध्ये एका छोट्या तांब्यामध्ये हळदीचं पाणी भरून ठेवलं, दिवसभर तसंच ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी ते काढून ते पाणी घरामध्ये संपूर्ण शिंपडलं, त्यानंतर उरलेलं पाणी तुळस सोडून एखाद्या दुसऱ्या झाडाला टाकलं तर त्याने देखील घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी एकादशीला हे जे काही उपाय किंवा सेवा सांगितलेले आहे ते तुम्ही करून बघा, शंभर टक्के तुमच्या अडचणी सुटण्यासाठी मदत मिळेल. फक्त ह्या गोष्टी आज केल्या आणि उद्या लगेच त्याचा चमत्कार घडेल असं कोणीही अपेक्षा ठेवू नका. प्रत्येक गोष्टीत सातत्य महत्त्वाचं असतं. प्रत्येक एकादशीला तुम्ही करून बघा, त्या त्यानंतरच तुम्हाला तो अनुभव येणार आहे. किंवा विश्वासाने जर आपण एखादी गोष्ट केली तर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. अविश्वासाने कुठलीही गोष्ट केली तर ते साध्य होत नाही. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा. अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Swami Sutra चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही माहिती असणार आहे ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.